लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान अट्टल गुन्हेगारांना पकडण्यात उपनगर पोलिसांना यश आलंय. उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं दमदार कामगिरी केलेली आहे. शहराच्या विविध भागातून मोटरसायकलींची चोरी करणाऱ्या दोघा जणांना ताब्यात घेण्यात आलेलं असून त्यांच्याकडून चोरीच्या दहा मोटारसायकल आणि चार मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहे. पोलिसांनी या कारवाईत अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल याला ताब्यात घेतलेला असून त्याच्याकडून एकूण दहा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नाशिक शहराच्या उपनगर, त्याचबरोबर सातपूर, गंगापूर, panchvati, भद्रकाली आणि ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतून या मोटारसायकलींची चोरी झालेली होती. तसेच चोरीच्या मोटारसायकल या ग्रामीण भागात विक्री केल्या जात होत्या. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं सापळा रचत या दोन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून आणखीन संशयितांची नावे पुढे येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत असल्याने माननीय श्री पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर बारी सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची प्रभावीपणे कारवाई सुरू अस असताना दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही व आमचे पथक उपनगर पोलीस स्टा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना पाल ढाबा येथे आमची टीम आणि आम्ही कारवाई करत होतो. त्यावेळेस आमच्यासोबत पोलीस हवालदार लखन, पोलीस हवालदार तीनशे बत्तीस शेख, तसेच जयंत शिंदे, सौरभ गवळी, गौरव गवळी असे सर्व अंमलदार कारवाई करत असताना एक पॅशन प्रो मोटरसायकलवर विना नंबरची गाडीवर एक इसम संशयितरित्या येताना दिसून आल्याने पोलीस हवालदार लखन यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो पळू लागला. त्यावेळेस त्यांनी मोठ्या शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.